परभणीत भारतीय जनता पार्टी महानगर शाखेच्या वतीने दिवाळीच्या निमित्त पदाधिकारी कार्यकर्ते यांचा दिवाळी फराळ आणि स्नेहसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता परभणी शहरातील कौस्तुभ मंगळ कार्यालयामध्ये झालेल्या या कार्यक्रमाला राज्यमंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी हजेरी लावली यावेळी भाजप नेते सुरेश वरपुडकर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे माधोराव आजेगावकर विजय वरपुडकर विलास चंदवडकर प्रमोद वाकडकर डॉक्टर केदार खटिंग राजेश देशमुख संजय शेळके सुनील देशमुख दिलीप देशमुख विलास कौशळीकर प्रशांत सांगळे मुकिंद खिल्लारे यांच्यासह भाजप कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आमचे महानगर अध्यक्ष शिवाजी खोसे यांनी संपूर्ण महानगर येथील आमचे पदाधिकाऱ्यांचा स्नेह मेळावा ठेवला होता आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे निवडणुकीचं बिलकुल वाचलेलं आहे सुप्रीम आदेश आहे जानेवारी पूर्वी सर्व निवडणुका घ्यायचं मग त्या निमित्ताने सुद्धा आम्ही इथं सर्व जमलेल्या आमच्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन करतो <स्यादा> पळावरती बघा मी सांगते परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिकांमध्ये महानगरपालिकेमध्ये इतर कुठल्याही पक्षाचा पॅनल पूर्ण होईल एवढे उमेदवार त्यांच्याकडे नाहीत भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारांची मोठी संख्या आहे कारण की जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये मतदार हा भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांची रांग लागलेली आहे अतिवृष्टीची मदत आपल्या जिल्ह्यातील ऐंशी टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज सकाळपर्यंत जमा झालेली आहे उर्वरित रक्कमसुद्धा म्हणजे शंभर टक्के दुपारपर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होईल आणि आज दिवाळीनिमित्त आपल्या सर्वांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा वासियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा की त्यांना ही दिवाळी आनंददायी व आरोग्यदायी प्रतिनिधी रियाज कुरेशी डी एल पी न्यूज परभणी